नमस्कार, आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिली असेल, पाहू शकता राज्यात कशा प्रकारे पाऊस सुरू आहे. ती पुण्यातील व्हिडिओ क्लिप आहे. शेतकरी मित्रांनो, पुण्यात मुसळधार पाऊस झालेला आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यात देखील हजेरी लावलेली आहे. मराठवाड्यात पावसाला सुरुवात झालेली आहे. आता पावसाचा जोर यापेक्षा जास्त अधिक वाढणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अहिल्यादेवी नगर, जुन्नर, खेड, पुणे असेल, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर या भागात आज मध्यम ते काही ठिकाणी जोरदार हजेरी लागणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. खेड जुन्नरच्या भागात चांगला पाऊस पाहायला मिळेल. श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव असेल, धुळे जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच पारोळा, जळगावच्या भागात देखील आज मध्यम ते जोरदार पाऊस हा विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. हे देखील लक्षात घ्या. वाऱ्यांचा वेग देखील मोठ्या प्रमाणात कालच्या तुलनेत आज पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा या ठिकाणी काही ठिकाणी उघाड पावसाने दिलेली होती. या ठिकाणी देखील आता दिलासा मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळेल. जालना जिल्हा, चिखली, लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोलीचा भाग असेल या पट्ट्यात देखील चांगला पाऊस पाहायला मिळेल. पुसद, उमरखेड, आदिलाबाद, यवतमाळ, कारंजापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. वर्धा जिल्हा असेल, नागपूर, भंडारा असेल या भागात गोंदिया, देसाईगंजपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी चांगली हजेरी लागेल. अमरावती, अकोला या ठिकाणी थोडासा जोर कमी राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस तरी आपल्याला बऱ्याच भागात पाहायला मिळेल. तसेच इकडे इगतपुरीचा भाग असेल, पुणे, जेजुरी, दौंड असेल, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, जत, कोल्हापूर या भागात पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात थोडीशी कमतरता कोल्हापूर, सांगलीच्या भागात पाहायला मिळू शकते. सोलापूरपर्यंत थोडासा पावसाचा जोर आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील लक्षात घ्या. असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. जोरदार पाऊस पडणारे जिल्हे आहेत बीड, तसेच इकडे धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यादेवी नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच इकडे लातूरचा काय भाग आहे, धाराशिवचा उत्तरेकडील भाग असेल, त्यातले त्या सोलापूरचा तुळजापूर, पंढरपूर, इंदापूरचा काय भाग असेल, बार्शीचा भाग असेल या पट्ट्यात चांगला पाऊस पाहायला मिळेल. नांदेड, परभणी जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील. जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिमपर्यंत जोरदार हजेरी लागेल. जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.